भंडारा येथील जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा नियोजन समितीची महत्त्वपूर्ण सभा पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 12 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7 वाजता दरम्यान पार पडली. भंडारा जिल्ह्यातील विकास कामांचा सर्वांगीण विकास आढावा घेणे, प्रलंबित योजनांना गती देणे आणि नव्या विकास उपक्रमांना योग्य दिशा देणे या उद्देशाने ही बैठक अत्यंत फलदायी ठरली. सभेत विशेषतः पायाभूत सुविधा विकास, ग्रामीण आणि नागरी भागातील रस्ते दुरुस्ती, शैक्षणिक आणि आरोग्य सुविधा उभारणी, जलसंधारण आणि सिंचन प्रकल्प, कृषी विकास, महिला आणि बालकल्याण तसेच नवीन औद्योगिक संधी निर्माण या विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. प्रत्येक विषयावर विभागप्रमुखांनी प्रत्यक्ष आकडेवारीसह माहिती सादर केली आणि आवश्यक निर्णय घेण्यात आले. यामुळे जिल्ह्यातील विकास कामांना अधिक गती मिळण्यास मदत होणार आहे. याप्रसंगी पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्यासह जिल्हाधिकारी सावन कुमार, पोलीस अधीक्षक नुरुल हसन, खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, आमदार नाना पटोले, आमदार नरेंद्र भोंडेकर, आमदार राजू कारेमोरे तसेच जिल्हा परिषदेचे सदस्य, मुख्य कार्यकारी अधिकारी, विभागीय अधिकारी, पंचायत समित्यांचे सभापती आणि इतर जनप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी समन्वयाने काम करत जिल्ह्याच्या प्रगतीसाठी कटिबद्ध राहण्याचा यावेळी निश्चय व्यक्त केला.